आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लाडुद येथे पंडित दिनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त गाव स्वच्छता अभियान. सेवा पंधरवाडा दोन हजार पंचवीस निमित्ताने बागलाण तालुक्यातील लाडुद येथे पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छतेसाठी एक तास या उपक्रमात मोसम काटवण मंडल स्तरावरील स्वच्छतेतून प्रगती हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. बागलाण तालुक्याच्या वतीने आमदार दिलीप बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली लाडूद गावामध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. चला आपण एक स्वच्छ भारत निर्माण करूया, स्वच्छता ही सेवा अभियान अंतर्गत ग्रामपंचायत लाडुद येथे एक दिवस एक सात एक तास स्वच्छता उपक्रमाचा शुभारंभ बागलाण तालुक्याचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करून गावात स्वच्छता करण्यात आली व वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी नामपूर मार्केट कमिटी माजी सभापती भाऊसाहेब भामरे, भाजपा मंडल अध्यक्ष प्रवीण पवार, गावाचे सरपंच उपसरपंच तुलसीदास ठाकरे, स्वच्छता अभियानाचे कैलास सौंदाडे, ग्रामविकास अधिकारी कैलास राठोड, गावातील विविध संघटना, भजनी मंडळ, सर्व तरुण युवा मित्र मंडळ, महिला वर्ग या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने उपस्थित होते. आमदार दिलीप बोरसे यांनी सर्व उपस्थित नागरिकांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या व कैलास राठोड यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्वांनी मोलाचे सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त केले आणि स्वच्छता अभियानात सर्वांनी भाग घ्यावा असे आवाहन केले. या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी प्रशांत भामरे.